नमस्कार, मिलिंद वाघमारे Mind Light मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आज आपल्यासोबत आहेत भिमशक्ती सामाजिक संघटनेचे देगलूर तालुकाध्यक्ष किशोर अडेकर. खरं तर हा संवादाचा मुख्य भाग असा आहे की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. त्याच अनुषंगाने अनेक पक्ष आणि संघटना आपापली पक्षबांधणी आणि जनतेच्या गाठीभेटी करताना दिसत आहेत. एकूणच भिमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याचं लक्षात येते. त्यांनी सुद्धा जनतेच्या भेटीगाठी घेत आहेत आणि या संदर्भात आपण संवाद साधणार आहोत किशोर अडेकर यांच्यासोबत. सर, आपलं या विशेष कार्यक्रमामध्ये अगदी मनपूर्वक स्वागत.
मी सर्वांचं या ठिकाणी सविनय जयभीम करतो सर्वांना. आणि देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये सध्या विधानसभेच्या निवडणुकाचे वारे जोरात वाहू लागले आणि सर्व आपापल्या पक्षाच्या माध्यमातून विधानसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी सगळेजण प्रयत्न करत आहेत आपापल्या माध्यमातून. आणि आम्ही आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब, राज्यसभेचे खासदार आणि आमचे ते सर्वस्व आहेत, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली भिमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये भीमशक्ती वाढवण्यासाठी आणि काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी आदरणीय आमच्या भिमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न दादा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली देगलूर तालुक्यामध्ये, बिलोली तालुक्यामध्ये, मुखेड तालुक्यामध्ये मोठ्या नेटानं आणि जोमानं भीमशक्ती गावोगावी गल्लोगल्ली आम्ही वाढवण्याचा प्रयत्न ज्या पंचवीस ते तीस वर्षापासून केलं आणि त्याच माध्यमातून आम्ही सुद्धा कुठेतरी या विधानसभेच्या निवडणुकीच्या वाऱ्यामध्ये आम्ही पण त्या प्रवाहामध्ये जावं अशी एक आमची इच्छा आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ आणि काँग्रेस पक्षामध्ये कार्य करत असताना आपलं सर्वस्व वाहणारे आमचे आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे यांना काँग्रेस पक्षातर्फे तिकीट मिळावं अशी संपूर्ण महाराष्ट्रातल्या भिमशक्ती सामाजिक कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि तसं आम्ही आदरणीय आमच्या साहेबाकडं विनंती सुद्धा केलेली आहे. गेल्या अनेक वर्षाच्या काळामध्ये भिमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील समस्त बौद्ध आदरणीय हंडोरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस बळकटी कशी होईल असं या हेतूनं बौद्ध समाज पूर्ण आदरणीय हंडोरे साहेबांच्या पाठीशी आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठा बदल आदरणीय हंडोरे साहेब घडवून आणत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही काँग्रेसमध्ये सर्व तनमनधनाने आम्ही काम करत आहोत. गेल्या विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना आम्ही बौद्ध समाजाला वळवण्याचा प्रयत्न केला की वंचित आघाडीपेक्षा काँग्रेस कशी बरी, आदरणीय हंडोरे साहेबांवर आपण विश्वास ठेवून काँग्रेस पक्षाला बळ दिला तर आपलं कसं फायदा होईल, या नेतृत्वामध्ये आपलं कसं हित दडलेलं आहे, आम्ही बौद्ध बांधवाला सांगून काँग्रेस पक्षाला या ठिकाणी आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना निवडून आणण्याचं आदरणीय शत्रुघ्नदादाच्या माध्यमातून, भिमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलो, गल्ली बोळामधील पोहोचलो, दलित दीन दलितापर्यंत, वाडीत तांड्यापर्यंत पोहोचून भिमशक्ती सामाजिक संघटना त्या ठिकाणी आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना निवडून असं आणण्यासाठी अहोरात्र आम्ही मेहनत केली.
खरं तर गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा भिमशक्ती सामाजिक संघटनेचं जे अस्तित्व आहे आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून दाखवून दिलेलंच आहे आणि केवळ भिमशक्ती सामाजिक संघटनेलाच फायदा झाला नाही तर काँग्रेससह महाविकास आघाडीला झाल्याचं सुद्धा निदर्शनास आलेलं आहे. पण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये शत्रुघ्न वाघमारे यांनाच का निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण उभा करताय व त्यांच्या कार्याबद्दल आपण एकूण काय सांगणार आहात?
शत्रुघ्नदादा गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये कार्य करत असताना आणि आदरणीय हंडोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली कार्य करत असताना देगलूर बिलोली मतदारसंघ आजचा आहे, पण गेल्या अनेक वर्षापासून, ज्या वर्षापासून विधानसभा चालू झाल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुखेड मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीसाठी राखीव असताना सुद्धा त्या मतदारसंघामध्ये बौद्धांना तिकीट मिळालेलं नाही आणि या देगलूर बेलूर मतदारसंघामध्ये सुद्धा आज तिकडचे पंचवीस वर्ष गेली आणि हे वीस वर्ष आज जात आहेत, पंचवीसवा वर्ष सुरुवात होत आहे, तरी इथल्या बौद्धांना या विधानसभेच्या उमेदवारीमध्ये थोडा सुद्धा या ठिकाणी म्हणजे चान्स मिळाला नाही, उमेदवारी कोणत्या पक्षाने दिलेली नाही. तर आज आदरणीय हंडोरे साहेब दिल्लीच्या कमिटीमध्ये आहेत, आदरणीय साहेबांचं फार मोठं या महाराष्ट्रामध्ये योगदान झालेलं आहे काँग्रेस पक्षाला आणि साहेबांवर विश्वास ठेवून आणि भीमशक्तीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागत आहोत. का मागत आहोत की आमचा अनेक वर्षापासून जे या जिल्ह्यामध्ये सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही तळागाळापर्यंत पोहोचलो, अनेकांच्या समस्या आम्ही जाणून घेतलो. आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली अनेक मोर्चे काढण्यात आले, अनेक उपोषणं करण्यात आली, विविध आम्ही जनसामान्याच्या हितासाठी त्यांच्या आरोग्याच्यासाठी अनेक आम्ही शत्रुघ्नदादा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली शिबिराचं आयोजन केलं. हजारो लोकांचे आम्ही त्यांच्या शिबिर घेऊन त्यांच्या आरोग्याचा आम्ही या ठिकाणी हित करण्याचा प्रयत्न केला आणि जनसामान्याच्या हितासाठी आदरणीय दादांनी अनेक आपले केस हातावर घेतलेले आहेत, जनहितासाठी अनेक वेळेस त्यांनी जेलमध्ये गेलेले आहेत. तर हे काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी कुठेतरी हा काम केलेला आहे. म्हणून गेल्या पन्नास वर्षाच्या काळामध्ये बौद्ध समाजाला काँग्रेसनं उमेदवारी दिलेली नाही आणि आज आम्ही आदरणीय हंडोरे साहेबावर, आदरणीय नानाजी पटोले साहेबावर, आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबावर आणि समस्त काँग्रेसच्या सर्व वरिष्ठ स्तरावरील कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवून आम्ही एक अशी विनंती करत आहोत की काँग्रेस पक्षाने यावेळेस आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे यांना तिकीट द्यावं आणि संपूर्ण भीमशक्ती सर्वच क्षेत्रामध्ये अग्रेसर राहून सर्व तन मन धनानं आम्ही पक्षाचं काम करून आदरणीय दादाला निवडून आणण्याचा आम्ही या ठिकाणी मानस केलेला आहे. आणि गेल्या भिमशक्ती सामाजिक संघटना देगलूर शाखेच्या वतीनं या पहिले आम्ही पेपरमध्ये बरेच बातम्या सुद्धा आम्ही दिलेल्या आहेत की शत्रुघ्न दादा यांच्या पाठीशी भिमशक्ती सामाजिक संघटना देगलूर पूर्णपणे पाठीशी आहे. आणि देगलूर तालुका, बिलोली तालुका, मुखेड तालुका, नायगाव तालुका, धर्माबाद तालुका जिल्ह्यातील सगळे तालुके आदरणीय हंडोरे साहेबांना विनंती करून तिकीट देण्यात यावं आणि काँग्रेस पक्षानं आपली ताकद आणि आपला आशीर्वाद आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे यांच्याशी यांच्या पाठीशी द्यावं अशी आमच्या पक्षाला विनंती राहणार आहे.
प्रामुख्यानं आमच्याशी संवाद साधताना आपले जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे असं म्हणाले की मी मुळामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नव्हतो, परंतु हंडोरे साहेबांच्या आदेशानुसार, त्यांच्या म्हणण्यानुसार या रिंगणात उतरलेले आहे असं म्हटले. मग याबद्दल आपलं मत काय?
हे पहा, गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय शत्रुघ्नदादा काम करत असताना आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय हंडोरे साहेबांचे अत्यंत विश्वासू आणि अत्यंत कट्टर असे कार्यकर्ते समजले जाणारे संपूर्ण महाराष्ट्र आदरणीय शत्रुघ्नदादाला हंडोरे साहेबांचे कट्टर असे समर्थक म्हणून ओळखलं जातं. आणि ज्यावेळेस आपला वाढता त्या ठिकाणी आहे तर आम्हाला कुठेतरी न्याय मिळणार, कुठेतरी आमच्या पदरामध्ये ते न्याय मिळणार अशी एक भीमशक्तीची आशा आहे. आणि ज्यावेळेस पक्षवाढीसाठी शत्रुघ्नदादा यांनी अनेक वेळा कार्य केलेलं आहे, जनसामान्यापर्यंत जाऊन सर्व पद्धतीचे काम करत असताना आणि आजपर्यंत बौद्धाला तिकीट न मिळाल्यामुळं बौद्ध समाजाची आणि दादाचे नाते बहुजनाशी असल्यामुळं सर्व बहुजनाचे कार्यकर्ते, सर्व व्यापारी वर्ग, सर्व शिक्षक वर्ग, सर्व तरुण वर्ग आज दादाला कुठेतरी शुभेच्छा आणि आशीर्वाद देताना या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. म्हणून कुठेतरी एक आमची नवीन आशा या ठिकाणी आलेली आहे, निर्माण होत आहे. सर्व बहुजन बांधव अप्रत्यक्ष दादाला आशीर्वाद देत आहेत आणि बोलत आहेत की साहेब तुम्ही आता माघार घेऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, सर्व आम्ही ताकद लावू आणि तुम्ही काँग्रेस पक्षाला विनंती करा की तिकीट मागण्यासाठी, असं प्रत्येक स्तरातून आज दादाला बोललं जात आहे. म्हणून देगलूर तालुका भिमशक्ती सामाजिक संघटना आणि देगलूर तालुका जिल्हा नांदेड जिल्हा भिमशक्ती सामाजिक संघटना अशी विनंती करते आदरणीय हंडोरे साहेबांना की येणाऱ्या काळामध्ये शत्रुघ्न वाघमारे सारखा एक सामान्य कार्यकर्ता जर तुम्ही निवडून आणलात तर ते तुमचं फार मोठं या महाराष्ट्रामध्ये योगदान समाजाला दिसेल, बौद्ध समाजाला दिसेल, बहुजन समाजाला दिसेल. आज आदरणीय हंडोरे साहेब बहुजनाचे एक प्रणेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये उदयाला आलेले आहेत आणि दिल्लीच्या काँग्रेस पक्षाला सुद्धा आदरणीय हंडोरे साहेबांवर फार मोठा विश्वास टाकलेला आहे. येणाऱ्या गेल्या लोकसभेमध्ये हंडोरे साहेबांच्या झंझावात प्रचारामुळे पूर्ण बौद्ध समाज या पक्षाकडे वळला आणि काँग्रेस पक्षाला फार मोठी या ठिकाणी एक बळकटी मिळाली.
यासाठी आदरणीय साहेबांना एवढीच विनंती करू इच्छितो की येणाऱ्या विधानसभेमध्ये आदरणीय शत्रुघ्न दादांना आपण विधानसभेची तिकीट द्यावं, आपण त्यांच्यावर विश्वास टाकावा, आपण त्यांच्यावर जिम्मेदारी द्यावी, आपण त्यांच्या पाठीशी एक भक्कमपणे एक आपला नेता म्हणून आपण उभं राहावं अशी या मी ठिकाणी विनंती करतो.
आपण पाहताय की गेल्या काही दिवसापासून आपले कार्यकर्ते त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष सुद्धा अनेक जनतेशी भेटीगाठी करतायत आणि भेटीगाठीच्या माध्यमातून त्यांना चांगल्या पद्धतीने जनाधार आणि जनमत आपल्याला दिसून येत आहे. तर तुम्ही सुद्धा या भागामध्ये फिरत आहात, अनेक या पक्षाची उभारणी केलेली आहे, तर तुम्हाला कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळालेला आहे?
हे पहा, गेल्या अनेक वर्षापासून जो व्यक्ती निस्वार्थ भावनेने काम करतो, संपूर्ण बहुजनामध्ये त्यांची छबी आहे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात तो माणूस जाणार आहे आणि बहुजनाच्या सर्वच कार्यामध्ये, लग्नामध्ये असो किंवा दुःखाच्या कार्यक्रमात असो किंवा कोणतेही कार्य, रात्री बेरात्री तो उठून सर्वांना सहकार्य कार्य करणारा कार्यकर्ता म्हणून शत्रुघ्न दादाची ओळख असल्यामुळं आणि देगलूर तालुक्याच्या, देगलूर शहराच्या प्रत्येक पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यामध्ये त्यांची एक चांगली छबी व त्यांचे एक चांगलं एक आदर्श घेण्यासारखे काही कामं त्यांनी केलेले असल्यामुळे सर्वच पक्षांची जी या ठिकाणची मंडळी आहे त्यांना एक चांगलं व्यक्तिमत्व असं मानतात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा देत आहेत. आणि व्यापारी वर्गामधून सुद्धा की शत्रुघ्न वाघमारे तुम्ही यावेळेस पाठीमागे राहू नका, यावेळेस माघार घेऊ नका, काही जरी होत असेल तर आम्ही तुम्हाला आर्थिक मदत करू, जे काही मदत करता येईल आम्ही करू, पण यावेळेस तुम्ही माघार घेऊ नका, असं प्रत्येक स्तरातून आदरणीय दादाला पाठिंबा मिळत असल्यामुळं आम्हाला सुद्धा, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा एक उत्स्फूर्त असा या ठिकाणी म्हणजे उत्साह मिळत आहे, बळ मिळत आहे. सर्व बहुजनांच्या कार्यकर्त्यामधून, व्यापाऱ्यामधून आणि सर्व कर्मचारी वर्गामधून जो पाठिंबा दादाला मिळत आहे त्या पाठिंब्याच्या बळावर आणि सर्व काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या आशीर्वादामुळं जर या ठिकाणी दादाला तिकीट मिळालं तर काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी निश्चितच यश मानावं लागेल. आणि एक रोडवरल्या एक समाजामध्ये गलोगली फिरून कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याला जर तुम्ही या ठिकाणी जर बळ दिलात, आशीर्वाद दिलात तर जनसामान्यामध्ये काँग्रेस पक्षाची फार मोठी छबी वाढेल आणि काँग्रेस पक्षाविषयी फार मोठा आदर या समाजामध्ये वाढेल. एक सामान्य कार्यकर्त्याला काँग्रेसनं विधानसभेचा आमदार बनवलं, विधानसभेचं एक सदस्यत्व मिळवून दिलं आणि यासाठी या देगलूर तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर दादासारखा एक खरा चेहरा या समाजानं निवडून दिला पाहिजे आणि या तालुक्यानं दादावर विश्वास ठेवलेला आहे. म्हणून या ठिकाणी मी विनंती करू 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 इच्छितो या ठिकाणी की आपण दादावर विश्वास ठेवावा, अनेक पक्षानं दादाला तिकीट द्यावं, एवढीच या ठिकाणी मला बोलावंसं वाटतं.
खरं तर आपण आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. गेल्या काही वर्षापासून त्यांचं जे कार्य आहे ते कार्यसुद्धा आपण जनतेला सांगितलेलं आहे आणि आपण महाविकास आघाडी अर्थातच काँग्रेस पक्षाकडे सुद्धा आपण मागणी करताय की यावेळेस संधी द्यावी आणि या संधीचे सोनं आपल्या संघटनेच्या माध्यमातून होईल आणि त्यातून प्रतिमा काँग्रेस पक्षाची आणि एकूणच महाविकास आघाडीची सुद्धा होण्यास मदत होईल असं आपलं एकूणच आपलं मत आहे. तर नक्कीच आपण चांगल्या पद्धतीने आमच्याशी हितगुज केलेला आहे. यापुढेही आपण अशाच गप्पा मारत जाऊ. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या रसिक श्रोत्यांना आपले मनोगत व्यक्त करून त्यांनाही आपली भूमिका स्पष्ट केली, त्याबद्दल आपलं सुद्धा मनस्वी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
जय भीम, धन्यवाद.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याशी हितगुज करणार आहेत देगलूर येथील भीमशक्ती सामाजिक संघटनेचे उपाध्यक्ष भीमराव भुतनरे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांची नाळ या सामाजिक कार्याशी जुडलेली आहे आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम, शैक्षणिक, सामाजिक, त्याचबरोबर इतर उपक्रम राबवत भीमशक्ती सामाजिक संघटनेची एक वेगळी प्रतिमा या देगलूर तालुक्यामध्ये निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. याच काळामध्ये त्यांनी आता अशी मागणी करत आहेत की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला पुढे नेतृत्व करण्याची संधी मिळावी म्हणून देगलूर बिलोली विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे लागलेले आहेत. त्यांनी जनतेच्या भेटीगाठी घेताना सुद्धा दिसत आहेत आणि या संदर्भात आपण त्यांचं सुद्धा मत जाणून घेणार आहोत. सर, आपलं सर्वप्रथम या विशेष चर्चासत्रामध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, मी भीमराव भुतनरे, तालुका उपाध्यक्ष देगलूर. मी गेल्या अनेक दहा वर्षापासून भीमशक्ती सामाजिक संघटनेमध्ये काम करत आहे. तरी मी सगळ्या जनतेशी हितगुज करत आहे की माझ्या जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे साहेबांना ह्या येत्या उमे लोक उमे येत्या विधानसभेमध्ये तिकीट काँग्रेस पक्षाची तिकीट द्यायची इच्छा आहे. तरी सगळ्या जनतेशी मी भेटीगाठी करत आहे की या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आमच्या भीमशक्तीचे तालुका व जिल्हाध्यक्ष शत्रुघ्नजी वाघमारे साहेब यांना काँग्रेस पक्षाने तिकीट देऊन त्या तिकीट देण्यात यावे ही माझी कळकळीची विनंती आहे.
खरं तर आपण गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहात, काम करत आहात, तर तो अनुभव तुम्हाला कसा वाटला की हा सामाजिक काम करत असताना केवळ भीमशक्ती सामाजिक संघटना ही बौद्ध समाजापुरतं कार्य करत नाही तर संपूर्ण समाजासाठी कार्य करते, बहुजनांसाठी कार्य करते, तो अनुभव तुमचा कसा राहिला एकूणच?
भिमशक्ती सामाजिक संघटना असे एक पक्ष आहे की खाल्या बौद्धाचा समाज संघटना नसून ते इतर सगळ्या सगळ्या समाजाचा स हितागुताचं काम करणारे, सगळ्या सुखादुखामध्ये धावून जाणारे, सगळ्याचे प्रश्नाचे उत्तरे देण्यासाठी आम्ही भिमशक्ती सामाजिक संघटना तुम्ही काम करत आहे. भिमशक्ती सामाजिक संघटना हे बहुजनाच्या पक्षाचे अशी एक संघटना असून बहुजनाच्या सामाजिक कार्यासाठी आम्ही तळ तळा मत तळ तनमताने आम्ही जाऊन त्यांच्या सुखादुखामध्ये जाऊन सामील होतो आणि त्यांचे प्रश्नाचे उत्तर आम्ही मांडत देतो, त्यांना आम्ही सहकार्य करतो. भिमशक्ती सामाजिक संघटनेकडून आम्ही सगळ्या बहुजनाच्या सगळ्या कार्यकर्त्याला आम्ही सगळ्या त्यांच्या सुखादुखात जाऊन आम्ही सामील होतो.
आपण गेल्या अनेक वर्षापासून शत्रुघ्न वाघमारे यांच्यासोबत काम करत आहात, तर तो त्यांचा स्वभाव, त्यांचं काम करण्याची पद्धती आणि जनतेमध्ये त्यांची जी लोकप्रियता आहे ती कशा पद्धतीची आहे, काय सांगाल?
शत्रुघ्न वाघमारे साहेब हे असे कार्यकर्ते आहेत की त्यांनी पुरा गरीबातल्या गरीब कोणता असो, श्रीमंतल्या श्रीमंत असो, कार्यकर्ता असो, त्यांच्या सुखादुखामध्ये जाऊन धावून जाणारे असे कार्यकर्ते शत्रुघ्नजी वाघमारे साहेब आहेत. त्यांची असा त्यांचा ठेवा आहे की पूर्ण धडाडीचा कार्यकर्ता म्हणून असे त्यांचे त्यांचं नावलौकिक झालेले आहे आणि ते तनमताने तनमनाने काम करणारे जे शत्रुघ्नजी वाघमारे जिल्हाध्यक्ष असून भिमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष असून त्यांनी या काँग्रेस पक्षाच्या येत्या वीस वर्षापासून काम करत असून काँग्रेस पक्षाने काँग्रेस त्याचा विचार करावे आणि येत्या येत्या विधानसभेसाठी त्यांना एक न्याय मिळावे, त्यांना एक उमेदवारी देऊन त्यांचं सहकार्य करावे अशी माझी इच्छा आहे.
विधानसभेचं आपण जनतेशी हितगुज करत आहात आणि गाठीभेटी घेत आहात, तर तो अनुभव तुम्ही काय सांगाल किंवा जनतेला तुम्ही एकूण काय सांगाल?
प्रत्येक खेडा खेड्यापाड्यामध्ये जाऊन जनतेशी आम्ही संपर्क साधत आहेत. आमचे तळागाळातले आमचे कार्यकर्ते असले त्यांना न्याय मिळावे असं म्हणून मी त्यांना सगळ्या कार्यकर्त्यांना जाऊन सगळ्या खेडापाडी जाऊन आमच्या शाहपूर सर्कल असो, मरकेल सर्कल असो, खानापूर सर्कल असो, ह्या प्रत्येक सर्कलमधून जाऊन भेटीगाठी करून आम्ही जनतेशी भेटीगाठी करत आहोत. आमच्या कार्य सामाजिक कार्यकर्त्याचा आमच्या चांगल्या कार्यकर्त्याला एक न्याय मिळावे अशी माझी इच्छा आहे.
आपण ही अतिशय म्हणजे खरं तर ग्रामीण पातळीमध्ये आपण काम करणारे माणसं आहात आणि विशेषतः सर्वसामान्य जनतेसोबत आपलं नातं आहे. या संघटनेच्या माध्यमानं वेगवेगळी त्यांची कामं असतील, वेगवेगळ्या समस्या असतील, समस्याचे निराकरण करणं आपण केलेलं आहे. तर निश्चितच येणाऱ्या काळात आपल्याला जर संधी मिळाली तर याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. आमच्याशी चर्चा केलात आणि महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा केला त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार. जय भीम.